निवृत्तीनाथ महाराज समाधी दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं ब्रह्मगिरी पर्वत चढायचा असतो, म्हणून महाराजांचं दर्शन घेऊन आपण ब्रह्मगिरी पर्वतावर जात आहोत. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भगवान भोलेनाथाच्या जटातून गोदावरी मैयाचा उगम झालेला आहे आणि तो उगम पाहण्याकरता आम्ही सहकुटुंब सहपरिवार ब्रह्मगिरी पर्वतावर जात आहोत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, म्हणून खूप सुंदर अगदी निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वताचं होत असतं. मी नेहमी सांगत असतो, नदीचं आणि पर्वताचं जर दर्शन घ्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं पावसाळ्यामध्ये यांचं दर्शन होत असतं. म्हणून हा पावसाळ्यांची संधी साधून आम्ही सहकुटुंब सहपरिवार ब्रह्मगिरी पर्वतावर चढत आहोत. आमची 2.5 वर्षाची देवांशीसुद्धा आमच्यासोबत आहे. तिनं पंढरीची वारी आणि या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वताची वारी, अगदी दोन्ही वाऱ्या तिच्या जीवनामध्ये लवकरच तिला प्राप्त होत आहेत. हे पूर्वपुण्य ज्यांचं राहतं, बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली आवडी. परमार्थ सहजासहजी घडत नाही, पण काहीतरी पूर्वजन्माचं सुकृत असलं की खऱ्या अर्थानं परमार्थिक कार्य, परमार्थिक सत्संग घडत असतो आणि तो या ठिकाणी देवांशीला घडत आहे. पहा आता ब्रह्मगिरी पर्वत आणि खूप सुंदर, चढण्याकरता खूप अवघड आणि दिसण्याकरता खूप सुंदर आहे. दृष्टी पडता ब्रह्मगिरी/त्यासी नाही व यमपुरी. खऱ्या अर्थानं गोदावरी मैयाचा उगम ब्रह्मगिरी पर्वतावरून झाला आणि तो उगम आपण पाहत आहोत. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाय भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी/त्यासी नाही यमपुरी. आणि या ब्रह्मगिरी पर्वतावरून अनेक जाग्यावर धबधब्याचं स्वरूप आहे, ते आपल्याला सुद्धा त्याचं सुद्धा दर्शन होतं. आणि एकदा का होईना हा आनंद आपण घेतला पाहिजे. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरणाचा हा आनंद आहे. आणि खऱ्या अर्थानं काहीतरी आल्यानंतर माणसाच्या या सुंदरपणाचं दर्शन आणि माणसाच्या सुंदर विचाराचा मंथन दोन्हीही संधी साधून येते. म्हणून ब्रह्मगिरी/त्यासी नाही यमपुरी, म्हणून ब्रह्मगिरी पर्वतावरून यावं लागतं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.